नमस्कार नमस्कार नमस्कार. मी प्रवीण चिले, HIGHWAY 2 GROWTH मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पाहतोय Nifty, BankNifty आणि Sensex ॲज अ प्रेडिक्शन. आणि आज खूप जबरदस्त दिवस होता मित्रांनो, खूप म्हणजे खूप जबरदस्त दिवस की त्याच्यात मार्केट एकदम तुफानी गेलेला वरती आणि खूप जबरदस्त असा म्हणजे आज त्यांनी ब्रेकआउट दिला. जर तुम्ही नीट बघाल, जो ही आजची कॅन्डल आहे तो आली आणि गेलं. जर तुम्ही ही बघाल, बरोबर त्याने इथे त्याचा हाय ब्रेक केला. हाय ब्रेक केल्यानंतर जी त्याच्यात प्राइस ॲक्शन मिळाली ती सगळे पॉइंट्स घेऊन घेऊन वरती गेले. ह्या पद्धतीने इतका मार्केट चांगला होता आज. पण खूप वेळ खूप वेळानंतर जवळजवळ तुम्ही जर बघाल इथे खूप वेळानंतर त्यांनी ब्रेकआउट दिला. जवळजवळ बारा वाजले ही कॅन्डल जेव्हा आली त्यानंतर त्यांनी सगळे हाय, ही जी हाय आहे ही तोडलं, हाय हा हाय तोडला, त्यानंतर हा तोडला, त्यानंतर तो प्राइस ॲक्शन बनवत बनवत एकदम तुफान केला आणि लास्टला त्यांनी पंच पंचवीस हजार सहाशे सहासष्ट आणि जो हाय आहे तो जवळजवळ पंचवीस हजार सहाशे तीस पर्यंत तो त्याने आज गेला. आणि अशा पद्धतीने खूप जबरदस्त असा आजचा दिवस होता Nifty साठी, बँक निफ्टीसाठी आणि Sensex साठी, तिन्ही इंडेक्ससाठी चांगला होता. तर आता आपण उद्यासाठी आपण लेवल करणार आहोत. मित्रांनो, मी तुम्हाला तेच सांगेन की जर का तुम्हाला अं, या पद्धतीने जर शिकायचं असेल, जसं तुम्ही जर बघाल, बघा गॅपअप झाला, गॅपअप झाला, गॅपअप नंतर ओपन झाला, म्हणजे काल आपण डिस्कस केलेली हा हाय जर ब्रेक झाला तर काय होणार आहे मित्रांनो, तर तो बुलिश झोनमध्ये जाईल. पण त्यासाठी आपण काय बघितलेलं की एक प्राइस ॲक्शन येणं गरजेची आहे. जी जर तुम्ही बघाल तर प्राइस ॲक्शन बनवली, त्यांनी हाय केला, प्राइस ॲक्शन बनवत वरती गेला. जोपर्यंत त्याला आपण पुल बॅक म्हणू, प्राइस ॲक्शन म्हणू, डाव थेरी म्हणू, असे भरपूर शब्द आहेत. प्रत्येकाच्या अनालिसिसनुसार तो त्या त्या पद्धतीने त्याला बोललं जातं. तर आपल्या ह्याच्यानुसार काय आहे, तर आपण प्राइस ॲक्शन म्हणतोय किंवा डाव थेरी म्हणतोय. आता आपण उद्यासाठी लेवल आपण काढणार आहोत. मार्केटने जर तुम्ही नीट बघाल तर एक one way one way rally दिले. ठीक आहे, याचा अर्थ काय आहे की जवळजवळ तो दोनशे साठ पॉईंटनी क्लोजिंग दिले, म्हणजे त्यांनी जवळजवळ सहाशे तीस वरून आलाय तो, म्हणजे तीनशे पॉईंटच्या वरती रॅली दिलेले. तर इतकी मोठी रॅली आल्यानंतर काय होणार आहे, तर इतकी रॅली आल्यानंतर मार्केटमध्ये थोडासा साईडवेज जाऊ शकतो. आणि उद्या फ्रायडे पण आहे आणि फ्रायडेला आता जनरली काय होतंय की ट्रम्प साहेब काही ना काहीतरी शनिवारी किंवा रविवारी बोलतायत आणि जी पोझिशन असते ती निगेटिव्हला वळवण्याचा घाट होतोय सगळा. तर आपल्याला आता काय करायचं आहे की जितकं इंट्राडे मध्येच उद्या क्लोज जे करता येईल तेवढं क्लोज करून घेऊ. साईडवेज असू शकतो मार्केट, साईडवेज टू बेरिश, कारण जोपर्यंत हा इंट्राडे हाय ब्रेक करत नाही तोपर्यंत आपण त्याला बुलिश बोलणार नाही. त्यानंतर त्याने नुसता हाय ब्रेक न करता प्राइस ऍक्शन बनवून जर ब्रेक केला किंवा इथे थोडासा वेळ करून जर ब्रेक केला तरच मात्र आपण त्याच्यामध्ये बायसाठी आपण एंट्री करणार आहोत. आणि बेरिशसाठी जो हा लो आहे पंचवीस हजार पाचशे सहासष्ट तो ब्रेक केला तर खालचे ओपन लेवल ओपन व्हायला इझिली आहेत. चला तर मग आपण आता लेवल ड्रॉ करूया की काय लेवल आहेत ते. तर मी ऑलरेडी लेवल ड्रॉ करून ठेवलेले आहेत. तर मित्रांनो हा आहे रेड झोन, हा रेड झोन आहे. जो रेड झोन आहे पंचवीस हजार पाचशे सहासष्ट ते पंचवीस हजार सहाशे पंचवीस, म्हणजे काय झालं, हा झाला हा झाला रेजिस्टन्स आणि हा झाला सपोर्ट. तर रेजिस्टन्स आणि सपोर्टला आपल्याला काय करायचं आहे, वाट बघायची. हा जोपर्यंत ब्रेक होत नाही आणि तो सुद्धा प्राइस ऍक्शननी ब्रेक होत नाही किंवा तिथे टाइमपास करून ब्रेक होत नाही. जर गॅपअप झाला आणि गॅपअप जर आला, खाली टच केला ना आणि प्राइस ऍक्शन बनवलं नाही, आजच्या म्हणजे उद्याच्या डेचा जो हाय आहे तो ब्रेक करून जर वर गेला तर आपण वरच्यासाठी आपण प्लॅन करणार आहोत, नाही तर आपण याच्यासाठी गॅपअप जर झाला तर आपण बेरिश मोमेंटम बघणार आहोत की इथे येईल तो प्राइस ऍक्शन काय म्हणतोय बघूया. आणि इथून आल्यानंतर जर ती प्राइस ऍक्शननी जर हाय जो गॅपअपचा हाय ब्रेक केला तर आपण बुलिशला जाऊ आणि जर तो ब्रेक होत नसेल तर तो साईडवेज जाऊ शकतो, या रेड झोनमध्ये साईडवेज जाऊ शकतो गॅपअप झाल्यानंतर. ठीक आहे. दुसरं काय तर गॅप डाऊन जर झाला, ठीक आहे, गॅप डाऊन जर कुठे झाला तर आपण प्राइस ऍक्शनची वाट बघू आणि जर हा लो तोडला तर मग या खालच्या लेवल ओपन होऊ शकतात, पहिली, दुसरी आणि तिसरी या पद्धतीने. तर पहिली लेवल काय होऊ शकते तर पंचवीस हजार पाचशे, पंचवीस हजार चारशे पंच्याहत्तर आणि पंचवीस हजार चारशे. का तर तुम्ही जर आजचं बघाल त्यांनी इथे टप्पा खाल्लाय, त्यानंतर ही जेव्हा ब्रेक केला तेव्हाच त्यांनी वरच्या लेवलला गेला आणि ही सायकोलॉजी लेवल आहे, इथून पण एक ब्रेक घेऊन मगच तो वर गेलाय. ह्या पद्धतीने या तीन लेवल आपण काढलेले आहेत. त्याच पद्धतीने आपण वरती जाण्यासाठी पण लेवल बघूया. तर वरती जाण्यासाठी एक तासाच्या टाइम फ्रेमनुसार पंचवीस हजार सहाशे चौसष्ट म्हणजे थोडासाच आहे, इथून पंचवीस हजार हा जर ब्रेक केला, हा ही पहिली लेवल होऊ शकते, दुसरी सातशे आणि तिसरी सातशे साठ. तर वरची कमी आहेत पण खाली जाण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण साईडवेज तो बेरीज जाऊ शकतो. कारण मार्केटमध्ये एक तीनशे साडेतीनशे पॉईंटची एक रॅली आली आणि तीनशे साडेतीनशे पॉईंट आल्यानंतर मार्केट मोस्टली साईडवेज जाऊ शकतो. चला तर मग आपण आता वळूया बँक Nifty कडे. दुसरं, बँक Nifty मध्ये जाण्यापूर्वी मी तुम्हाला एवढंच सांगेन मित्रांनो की तुम्ही पण आहे ना कोणतंही हे कुठलंही क्लास जोपर्यंत तुम्ही करत नाही, ShareMarket प्रॉपर शिकत नाही, तोपर्यंत मात्र तुम्ही एंट्री घेऊ नका. एकदा शिकल्यानंतर मात्र तुम्ही त्याच्यामध्ये एंट्री घ्या. तुम्ही कोणाकडूनही शिकू शकता. तुम्ही ह्याचा जसं आपल्याकडे शेअर मार्केटचा कोर्स आहे तर तुम्ही चॅटवर सांगू शकता, तुम्ही यूट्यूबवर शिकू शकता किंवा अजून कोणाचाही कोर्स शिका आणि त्यानंतरच मित्रांनो फक्त तुम्ही ह्याच्यामध्ये एंट्री घ्या. हा मी रेड झोन मार्क करतोय. रेड झोन म्हणजे काय आहे तर मित्रांनो इथे जर आहे जो सत्तावन्न हजार पाचशे वीस आणि सत्तावन्न हजार तीनशे त्र्याहत्तर या रेड झोनमध्ये म्हणजे काय झालं की तोच त्याने हाय बनवला आणि खाली तिथूच सपोर्ट घेऊन तो आहे. तर तिथे आल्यानंतर आपल्याला काय होईल की हा रेड झोन आहे, इथून जर त्यांनी प्राइस ऍक्शन करून जर खाली आला तर मात्र खाली जाऊ शकतो आणि इथून प्राइस ऍक्शन करून वर गेला तर वर जाण्याचे चान्सेस आहेत. पण इथेच जर राहिला तर माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला की रेड झोनमध्ये तुम्हाला थांबायचंय, ट्रेड करायचा नाही. तुम्ही नाही ट्रेड केला तरी पण चालेल, कारण तो न ट्रेड करणं सुद्धा एक प्रॉफिटेबल ट्रेड असतो किंवा एक प्रॉफिटेबल दिवस असू शकेल तुमच्यासाठी. चला तर मग आपण त्याच्या लेवल मार्क करूया. सर्वप्रथम खालच्या लेवल मार्क करूया. पंचवीस सत्तावन्न हजार दोनशे चौसष्ट एकशे साठ, सत्तावन्न हजार एकशे साठ आणि त्यानंतर सत्तावन्न हजार चौऱ्याऐंशी. तर ह्या तीन लेवल आहेत. जर मार्केटने उद्या साईडवेज करत ही जी आपली सपोर्ट जी लाईन आहे ती सपोर्ट लाईन जर तोडली तर पहिला, दुसरा आणि तिसरा या तीन टार्गेट ओपन होतात खाली जाण्यासाठी. आणि त्याच पद्धतीने जर मार्केटने वरच्या लेवल पण आपण टाकून घेऊया पटापट की जेणेकरून वरती आपल्याला काय करता येईल.
एक तासाच्या टाइम फ्रेमवर येऊन तुम्हाला दाखवतो मी. वरच्यासाठी मित्रांनो दोनच लेवल आहेत आपल्याकडे आता सध्या बँक Nifty मध्ये. जर त्याने पंचवीस हजार सत्तावन्न हजार वीस जर तोडला तर बँक Nifty मध्ये ते तोडलं म्हणजे प्राइस ऍक्शन बनवून जर तोडला तर सत्तावन्न हजार सहाशे बावीस ते सत्तावन्न हजार सातशे या पद्धतीने जाण्याचे चान्सेस आहेत. राऊंड लेवल लावतो मी, ठीक आहे. या दोन लेवल आहेत ज्या वरती जाण्याचे चान्सेस आहेत बँक Nifty मध्ये आणि खाली जाण्याचे चान्सेस मित्रांनो खाली तीन लेवल आहेत. जर गॅपअप जर झाला तर गॅपअप झाला तर आपण प्राइस ऍक्शनची वाट बघणार आहोत. ह्याचा हाय जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत आपण वरती जाण्याचं बघणार आहोत. आणि तीस तर हा पहिला टार्गेट, दुसरा टार्गेट आणि सत्तावन्न हजार आठशे हा तिसऱ्या टार्गेटसाठी सहज जाऊ शकतो. पण त्यांनी इंट्राडेचा हाय ब्रेक केला तरच मित्रांनो तिथे जाण्याचे चान्सेस आहेत. त्याच पद्धतीने जर तो प्राइस ऍक्शन बनवून जर खाली ब्रेक करतोय तर सत्तावन्न हजार दोनशे अडुसष्ट, सत्तावन्न हजार एकशे साठ आणि सत्तावन्न हजार ऐंशी या तीन लेवल आपल्यासाठी ओपन होतात कालच्यासाठी. जोपर्यंत मार्केट किंवा बँक Nifty सत्तावन्न हजारच्या वरती आहे तोपर्यंत लक्षात घ्या मार्केटमध्ये बुलिश मोमेंटम आहे, पण आपण इंट्राडेचा विचार करून हा प्लॅन बनवतोय, ठीक आहे. त्यानंतर त्यानुसारच तुम्हाला त्याच्यात प्लॅन करायचा आहे. चला तर मग वळूया आपण Sensex वरती. Sensex ने तर आज जबरदस्त केलं, कारण आज त्याची एक्सपायरी होती आणि जो काय त्याच्यात मुवमेंट आला मित्रांनो एकदम जबरदस्त आला. म्हणजे आज तिन्ही मार्केटनी खूप चांगले पॉईंट्स दिले. तिन्ही पण जरा बघाल एक एक टक्क्यांनी वाढलेले आहेत. एक एक टक्क्यांनी म्हटले तर खूप चांगला रॅली आलेली आहे. तर ह्यांनी जसं आपलं काल म्हणालो गॅपअप झाल्यानंतर आपण थांबणार होतो आणि हे बघा त्याची, ठीक आहे.
दिसलं? प्राइस ऍक्शन बनवली, तिथेच आला आणि तिथून जो त्यांनी वन वे दिला, जसं त्यांनी तो या हाय जवळ आला, परत एकदा सपोर्ट घेतला. नेहमी लक्षात घ्या, कुठलं कोणताही शेअर्स किंवा कोणताही इंडेक्स ज्या वेळेला त्याचा जो हाय असतो, हा हाय असतो, तो रेजिस्टन्स बनल्यानंतर एकदा खाली आल्यानंतर पुन्हा जातो, पुन्हा जर रेजिस्टन्स बनला आणि त्यानंतर ब्रेक केला, त्याने डब्ल्यू पॅटर्न, प्राइस ऍक्शनमध्ये त्याला डब्ल्यू पॅटर्न सुद्धा म्हणतात, तो डब्ल्यू पॅटर्न बनला. इथून बघा खाली आला, परत तिथे टच केला, परत खाली आला, परत ब्रेक केला, परत खाली आला त्याच रेंजमध्ये आणि परत ब्रेक केला. जवळजवळ त्याला बारा साडेबारा वाजले ब्रेक करण्यासाठी, दोन तीन तास त्याने घेतला, पण ब्रेक केल्यानंतर त्यांनी वन वे पॉइंट्स दिला. तर हेच असते प्राइस ऍक्शनची ताकद. हीच आहे ShareMarket. जर तुम्ही शिकून केलात तर त्याची ताकद, तर तुम्ही शिकून जर केलात तर तुम्हाला ह्या पद्धतीने तुमचा असे दिवस सहज येऊ शकतात. चला तर मग, म्हणजे असे दिवस येतात म्हणजे मार्केटमध्ये असे बुलिशचे दिवस तुम्हाला मिळतीलच. त्याच पद्धतीने मार्केटमध्ये बेरिश सुद्धा असतात कधी कधी. तर आजचा हाय आणि आजचा ऑलमोस्ट जिथून त्यांनी ब्रेक केला तो तो आपण लो आपण लावलेला आहे. ठीक आहे, याच पद्धतीने Sensex वरती आपण आलेलो आहे. हा Sensex चा आपल्याला रेड झोन मिळालेला आहे. तो रेड झोन काय आहे? त्र्याऐंशी हजार सातशे तेरा ते त्र्याऐंशी हजार तीनशे पंच्याऐंशी, म्हणजे सॉरी त्र्याऐंशी हजार तीनशे त्रेसष्ट ही आपल्याला एक लेवल मिळालेली आहे तीनशे पॉईंटची Sensex मध्ये, की जेणेकरून ह्या रेंजमध्ये जर आला तर आपण त्याच्यामध्ये नो Trading झोन म्हणून आपण त्याच्यात काम नाही करणार आहोत. ठीक आहे, माझी कळकळीची विनंती आहे, जोपर्यंत रेड झोनमध्ये आहे तुम्हाला मार्केटमध्ये बाहेर थांबायचं आणि बाहेरून तुम्हाला बघायचं आहे की आता काय होतंय. चला तर मग लेवल लावून घेतो मी. सर्वप्रथम एक तासाच्या ह्याच्यात जाऊया. एक तासाच्या आत गेल्यानंतर डाऊन साईडच्या लावतो पहिला.
नंतर ते ऍडजस्ट करूया आपण. सहाशे तेरा तोडल्यानंतर आपली पहिली रेंज येईल ती सातशेच्या आसपास, दुसरं सातशे साठच्या आसपास ते पंच्याऐंशी. या तीन लेवल आपल्यासाठी ओपन होत आहेत मित्रांनो. जर मार्केट इथून तो इथे आलेलाच आहे बॉटमला, इथून टाइमपास करत करत जर त्यांनी प्राइस ऍक्शन दिला आणि सहाशे तेरा तोडला तर सातशे बारा, सातशे पंच्याऐंशी आणि आठशे चौसष्ट साठी आपण Sensex मध्ये बनवून राहणार आहोत. आणि त्याच पद्धतीने जर का तो प्राइस ऍक्शन म्हणून खाली गेला तर पहिला टार्गेट जो आहे त्रेसष्ट नंतर तो जवळजवळ, हा एक मिनिट जरा, ऐंशी पर्यंत येऊ शकतो आणि त्यानंतर ठीक आहे, तर या तीन लाईन इथे हे ब्रेक केला तर हे पहिलं टार्गेट होऊ शकतो त्र्याऐंशी हजार एकशे सत्याहत्तर, त्र्याऐंशी हजार छप्पन आणि ब्याऐंशी हजार नऊशे तीस या तीन टार्गेटसाठी आपण Sensex मध्ये आपण काम करणार आहोत मित्रांनो. तर ओव्हरऑल काय आहे, तर ओव्हरऑल हे आहे की उद्या फ्रायडे आहे. सर्वप्रथम फ्रायडेला तुम्ही पोझिशन कमी घेऊन जावा, जेणेकरून तुम्हाला शनिवार आणि रविवार या दोन दिवशी तुम्ही रिलॅक्समध्ये राहू शकाल किंवा कमी ट्रेड मारलात तरी चालेल, कारण तुम्ही या हप्त्यात खूप चांगले पॉईंट्स आपल्याला मार्केटने दिलेले आहेत, चांगले पैसे बनवलेले आहेत आणि आजचं मोमेंटम तर जबरदस्तच होता. उद्या तुमची लॉट साईज कमी साईजने तुम्ही काम करू शकता. जर तुम्ही बिगनर असाल तर लेवल टू लेवल प्लॅन करून काम करा. जर तुम्ही प्रो असाल, ट्रेडरमध्ये प्रो असाल तर तुम्ही लॉट साईज थोडंसं फ्रायडे असल्यामुळे थोडीशी कमी करू शकतो. साईडवेज जाण्याचे चान्सेस आहेत, कारण वन पर्सेंटची मूव आलेली आहे आजच्या दिवसभरात. तिसरं काय, तर इतकी वन पर्सेंटची मूव आल्यानंतर थोडासा साईडवेज टू बेरीज जाण्याचे चान्सेस आहेत. दुसरं काय, तर डेली कॅलेंडरनुसार जर बघितलं तर मार्केट एक रेजिस्टन्सच्या आसपास आलेलं आहे आणि जो रेजिस्टन्स ब्रेक करेल तर एक नवीन मोमेंटम त्याच्यामध्ये येऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, thank you, thank you very much. उद्या भेटूया आपण. जय हिंद.